नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नांदेड जिल्हा काँग्रेस आय पक्षाला पडले मोठे खिंडार. नांदेड जिल्हा काँग्रेस आय पक्षाचे नांदेड शहर महासचिव श्री प्रणवजी जगदीशजी उमरीकर साहेब यांनी काँग्रेस आय पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला. तसेच नांदेड महानगरपालिकेच्या ऐन तोंडावर काँग्रेस सदस्यपदाचा राजीनामा व शहर नांदेड शहर महासचिव पदाचा राजीनामा दिला होता व काल दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस शनिवार रोजी माननीय श्री माजी मुख्यमंत्री तथा खासदार श्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हात बळकट करण्याकरता व नांदेड शहरामध्ये भारतीय जनता पक्ष वाढीसाठी माननीय श्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते श्री प्रणव जगदीश उमरीकर साहेब यांनी भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या शेकडो कार्यकर्त्यासह जाहीर प्रवेश केला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे नांदेड शहर महानगर अध्यक्ष श्री अमरभाऊ राजूरकर, सुमितभाई मुत्ता, वासुदेव समाजसेवा संघाचे युवा नेते श्री गणेशराव भारतराव चव्हाण, सुनीलजी गट्टू, निशांत पूनम, मधुकरजी राजूरकर आदी भारतीय जनता पक्षाचे मान्यवर उपस्थित होते. श्री प्रणवजी उमरीकर यांच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवेशाने नांदेड शहर महानगरपालिकेत भाजपाचे बळकटीकरण होण्यास खूपच मदत होईल, असे माननीय श्री महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी बोलून दाखवले व प्रणवजी उमरीकरसह शेकडो कार्यकर्त्यांचे भारतीय जनता पक्षामध्ये सहर्ष स्वागत केले. अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.